तर आम्ही आता पुण्यात घेणार आहे फ्लॅट. तर मी आज फ्लॅट पाहायला गेली होती. 10 वेळा सामान इथल्या तिथं नेण्यापेक्षा एकदा जर आपलं स्वतःचं घर झालं पुण्यात तर मग टेन्शन नसते. राहायला मुलांना छत हवं, पोट काय माणूस काम करून भरूनच घेणार. आणि आज काही सर्व व्यवस्थित चालू आहे, तर असं वाटत आहे की सगळ्यात अगोदर मुलांच्या डोक्यावर छत करायचा माझा विचार चालू आहे. तर मी आज फ्लॅट पाहायला गेली होती. फ्लॅट कसा आहे नक्की सांगा. सविस्तर व्हिडिओमध्ये मी माहिती देणारच आहे. आज मी मेकअप शूट केलेला होता नवरात्रीचा. खूप लेट व्हिडिओ अपलोड होत आहे. तसा हा व्हिडिओ मागच्या हप्त्याचा आहे, परंतु प्रमोशनचे व्हिडिओ जास्त असल्यामुळे व्हिडिओ लेट अपलोड होत आहे.
Good morning.
Good morning. उठला तू? तर स्वराजचे इथं त्याला बदाम दिलेली आहे साल काढून आणि हळदीचं दूध घेतोय. हो ना बेटा? आज पराठा, आलू पराठा, आलू पराठा. किती द्यायची पराठा?
2, 5, 8, 9.
<laughs> आणि टोमॅटो सॉस द्यायचे की चटणी द्यायची?
Tomato sauce.
Tomato sauce. चला पटापट मी करते हा. अरे अरे, दूध पडत आहे, नीट पकड. चल खाय. तर मी इथं स्वराजसाठी चीज पराठा करत होती. आणि हा फ्लॅट सोडण्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 5व्या मजल्यावर आहे, बस एवढंच कारण आहे आणि लिफ्ट नाही आहे. आईचं ऑपरेशन करून लवकरच मी आईला इकडे आणणार आहे, त्याच्यामुळे आईला एवढं चढणं उतरणं जमणार नाही. तर आम्ही जिथं राहते त्याच्या मागच्याच साईडने ना खूप छान असे फ्लॅट बांधलेले आहेत आणि ते विक्रीला आहेत असं मला माहिती पडलं की काहीतरी कॅश देऊन, म्हणजे 3-4 लाख कॅश देऊन आणि बिल्डर हप्ते आपण करून तो फ्लॅट घेऊ शकतो असं मला माहिती पडलं. म्हणून मला ते फ्लॅट पाहायला आज जायचं होतं. म्हटलं चला आता माझं अकोटचं जे राहतं घर आहे तुम्हाला तर माहितीच आहे आणि तिथं पण प्लॉट आहे माझा, तर ते घर विकून मला इथं फ्लॅट घ्यायचा आहे मुलांसाठी. Bye bye.
Bye.
Tiffin finish करतो हा.
हा.
चल.
चल.
सकाळी उठल्यानंतर मी स्वराजला हळदीचं दूध देत असते आणि बदाम देत असते साल काढून 2 ते 3. नंतर त्याचा नाश्ता वगैरे झाला की मग त्याचा आवरून देते आणि त्याला स्कूलला पाठवून देते. तो स्कूलला गेलेला आहे आणि आता मी त्याला आणायला जेव्हा खाली जाणार तेव्हाच फ्लॅट पाहायला जाणार. त्यांनी मला 12 ते 1च्या मधात फ्लॅट पाहायला बोलावलं होतं आणि फ्लॅट काही दूर नव्हते, मी जिथं राहते त्याची मागची साईड होती. तर सकाळी उठल्या उठल्या काल जे प्रोडक्ट आले होते तर ते मला पहिलं बघावं लागते की कोणते कोणते प्रोडक्ट आहे आणि त्याचे आज व्हिडिओ करायचे आहेत. तर आज मला भरपूर व्हिडिओ करायचे होते. म्हणजे फ्लिपकार्टवर सध्या महा बिग मिलियन सेल चालू आहे, तर तिथं ना डेकोरेशनच्या वस्तू वगैरे खूप छान आहेत. तर सगळ्यात अगोदर प्रमोशनचे जे व्हिडिओ मला शूट करायचे आहेत ते बॉक्स मी बाहेर काढले. त्याच्यानंतर मला किचनचा व्हिडिओ करायचा होता, म्हणजे ज्या किचनमध्ये वस्तू जळतात वगैरे खराब होतात, ह्या कित्येक दिवसच्या वस्तू आहेत ना, हे आपण ठेवून देतो, त्याच्यामुळे याच्यावर घाण साचते.
तर ही सर्व घाण त्या क्लिनरने स्वच्छ होते. तर मला मधामधात हे पण स्वच्छ करण्याचे काम करावं लागते. तर आता माझं सर्व कामं आवरून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराजला आणायला मी आता खाली जात आहे आणि किचन पण आवरून घेतलेली आहे. किचन क्लिनिंगचा एक व्हिडिओ माझा शूट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी स्वराजला आणायला खाली गेली आणि तेव्हाच मला फ्लॅट पण पाहायचा होता.
खुले में ये बहुत अच्छा है.
हैं?
ये अच्छा है.
ये सीधा सीधा किचन है.
हाँ.
ये.
आणि खरंच फ्लॅट खूप छान होता. किचन बघा किती सुंदर होती आणि खूप आवडला होता मला. माझा जेवढा बजेट आहे तेवढ्याच्या आत जर हा फ्लॅट असला तर माझा घेण्याचा विचार होता. तुम्ही बघू शकता, खूप छान किचन होती आणि नवीन कंस्ट्रक्शन होतं. म्हणजे कसं जुन्या फ्लॅट कसा असतो कसा नाही. म्हटलं आपलं अकोटचं जे घर आहे ते विकायचं, काही माझ्याकडचे पैसे गोल्ड वगैरे विकून सर्व काही विकून जर फ्लॅट होत असेल तर माझा घ्यायचाच विचार आहे. कारण कसं आहे, 10 वेळा इथून तिथं सामान शिफ्ट करा, हे रूम बदला, ते रूम बदला, कुठं पाण्याचा प्रॉब्लेम, कुठं याचा प्रॉब्लेम, त्याच्यापेक्षा एकदा आपला फ्लॅट झाला की नो टेन्शन. तर फ्लॅट वगैरे बघून आलो आम्ही. त्याच्यानंतर स्वराजने जेवण वगैरे केलं, मी पण जेवण केलं आणि नंतर सगळं माझं आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज शाळेतून आल्यावर त्याला मी डाळ भात खाऊ घालत असते आणि झोपून देत असते. आता तो झोपलेला आहे, कारण त्याला मग नंतर जायचं आहे क्लासला वगैरे आणि त्याची एक्झाम पण आहे. तर स्वराज तर झोपलेला आहे आणि फ्लॅट जो आहे तर तो खरंच खूप सुंदर होता आणि मला आवडलेलाही होता. परंतु प्रॉब्लेम हा होता, इथं मी कपडेच धुवायचे राहिले होते, तर कपडे वगैरे मशिनीमध्ये लावून दिलेले आहेत. तर मी त्यांच्याशी बोलली तर ते असे बोलले मला की बाबा तुम्हाला जर फ्लॅट घ्यायचा असेल तर कॅशमध्येच घ्या. आणि 16 लाख फ्लॅटची किंमत होती आणि त्यांना 16चा आणि 15चा ते देणार होते, परंतु कॅशमध्ये. तर मी म्हटलं 3 लाख कॅश घेऊन हप्तेवारी जर असेल तर घेते, परंतु ते बोलले नाही, आम्हाला कॅशमध्येच विकायचं आहे, कारण सध्या ॲग्रीमेंट पुण्यामधील बंद आहे. तर मी त्यांना ते पण बोलली की बिल्डर हप्ते घ्या मग, म्हणजे डायरेक्टली हप्ते मी तुम्हाला देत जाणार. परंतु ते बोलले की बाबा 10 लाख कॅश असेल तर द्या आणि 5 लाख आहे त्याचे आपण हप्ते करू. तर बघूया, आता मी दिवाळीला घरी जात आहे तर माझ्या घराला पण गिरेक लागलेलं आहे अकोटच्या. जर माझं ते घर विकल्या गेलं तर मग मला एकही हप्ता भरायचं काम नाही. डायरेक्ट तिकडले पैसे आले की कॅशमध्येच मी फ्लॅट पुण्यात घेणार आहे. कारण तिकडल्या घरात जर इकडे घर झालं म्हणजे काही पैसे वगैरे टाकून तर बेस्टच होणार. आणि आपलं कसं छोटं कुटुंब आहे, स्वराज आणि मी, 1 BHK पण आम्हाला भरपूर झाला. तर स्वराज तर झोपलेला होता आणि मला पण एवढी झोप येत होती, परंतु माझे व्हिडिओ जे मी मगाशी किचनचा जो व्हिडिओ केला तर तो मला द्यायचा होता, त्याच्यामुळे मी इथे एडिटिंगला बसली. आणि मी कसं प्रमोशनचे व्हिडिओ करते आणि लगेच एडिट करून ते पोस्ट करते, तर मला तिकडेच एवढे कामं आहेत, त्याच्यामुळेच माझे यूट्यूबला ब्लॉग खूप कमी अपलोड होत आहे. आणि नंतर मला झोप येत होती.
इतकी झोप येत होती मला, तुम्हाला सांगतो, एवढी झोप येत होती, असं वाटत होतं अक्षरशः झोपून राहायचं मस्त. परंतु मला ना पार्सलवाले सुधरू देत नाही. रिटर्नचे पार्सल, एक तर पार्सल घेऊन येतात, एक तर पार्सल घेऊन जातात. त्याच्यामुळे माझे ना दुपारी झोप पण होत नाही. एवढी झोप येत होती मला, खूप झोप येत होती. अक्षरशः माझे डोळे असे लागले होते. काय यार, <laughs> झोप येते मला. असं वाटते अक्षरशः कधी कधी प्रमोशनचे कामं सोडून द्यायचे. तुम्हाला मी आता पार्सल दाखवतो किती आले म्हणून, चला.
त्याच्यानंतर मी झोपूच शकले नाही, कारण तर पार्सल येतात, पार्सल जातात, त्याच्यामुळे कंटिन्यू माझा आरामही होत नाही. नंतर मग स्वराजला मी क्लासला पाठवलं, त्याचा क्लास झाला आणि संध्याकाळचे 6 वाजले होते. तर मी गेलेली आहे पार्लरला, कारण मला ह्या घागऱ्यांचा शूट करायचा, नवरात्रीचे जे लेहंगे असतात ना ते आलेले होते आणि रिटर्नमध्ये होते. त्याच्यामुळे सायलीच्या पार्लरमध्ये गेलेली आहे आणि सायलीने माझा मेकओव्हर करून दिलेला आहे आणि खूप छान मेकअप करते. 10 मिनटात मेकअप करते, कमी फाउंडेशन सर्व काही कमी लावते आणि खूप छान. आणि म्हणजे ही माझा मेकअप करते ना, ते व्हिडिओ मला खूप आवडतात, कारण एकदम कमी कमी मेकअप करते. हा माझा लुक आहे, तुम्ही बघू शकता. तिने नवरात्रीचा छानपैकी लुक करून दिलेला होता आणि त्याच्यानंतर मी तिथं गेलेली आहे, कारण कसं आहे, आता मुलांची एक्झाम आहे, त्याच्यामुळे दूर करता नाही येत. आणि माझं एकच स्वप्न आहे की सध्या सगळं काही व्यवस्थित चालू आहे, प्रमोशनचे कामं हे ते, तर मी सेविंग करत आहे आणि स्वतःवर खूप कमी, म्हणजे स्वतःवर तुम्ही खर्च करतच नाही. तुम्ही बघू शकता, ज्वेलरीपासून, क्रीम्सपासून, चपल्यापासून सर्व सर्व आम्हाला कंपनीच देते. म्हणजे मला काही कपड्यांचा तर कोणताच खर्च नाही आहे आणि मुलांसाठी पण म्हणजे कंपनीच पाठवते, त्याच्यामुळे नो टेन्शन. तर हा माझा फ्लॅटचा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि म्हणजे तुमचा काय विचार आहे ते सुद्धा नक्की सांगा. त्याच्यानंतर सायलीने माझे शूट वगैरे आटपून दिले आणि माझे शूट का झाल्यानंतर तिनेसुद्धा माझ्यासोबत 1-2 रील्स काढल्या आणि मी पण काढल्या आणि स्वातीने सुद्धा आम्हाला भरपूर हेल्प केली. म्हणजे जास्तीत जास्त जे माझे मेकओव्हरचे शूट आहे ना ती सायलीच घेत असते, कारण एक तर घरी कोणी शूट घेणारं नाही आहे. आणि मग ती बोलते की तू येत जा माझ्याकडे, म्हणजे माझी पण मेकअपची प्रॅक्टिस होते आणि तुझे पण व्हिडिओ शूट, कारण एक जण व्हिडिओ शूट करणारा असला ना तर पटापट व्हिडिओ होतात. आणि एकटीनेच शूट करा, एकटीनेच व्हिडिओ क्लिप्स घ्या, म्हणजे समोरचा जर क्लिप्स घेणारा असला ना तर आपल्याला समजते की क्लिप्स व्यवस्थित आल्या की नाही. तर त्याच्यानंतर मग मी घरी आली आणि घरी आल्यानंतरसुद्धा मला व्हिडिओ शूट होतेच. म्हणजे या तोरणाचं होतं व्हिडिओ शूट आणि हे तोरण ना खूप छान आहेत आणि सध्या फ्लिपकार्टवर, मिशोवर सगळीकडे सेल चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच खरेदी करून घ्या दिवाळी दसऱ्याची. तर ह्या सर्व याची जे लिंक्स आहे, म्हणजे लेहंग्यांची लिंक्स, त्याच्यानंतर हे डेकोरेशनचे आयटम, ह्या सर्वांची लिंक नाही आहे. खाली टॅग प्रोडक्ट, म्हणजे व्हिडिओच्या खाली तुम्हाला बघा प्रोडक्ट दिसत असेल एका कोपऱ्यात, तिथं क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या प्रोडक्टवर पोहोचू शकता आणि तिथून तुम्ही खरेदी करू शकता. कारण बिग मिलियन सेल आहे, म्हणजे तिथं तुम्हाला खूप छान ऑफर आहे आणि भरपूर तुम्हाला ऑफ आहे. तर आज मी एवढे व्हिडिओ केले, पहिले किचन क्लिनिंगचा केला, त्याच्यानंतर या लेहंग्यांचा केला, त्याच्यानंतर तोरण वगैरे आलेले होते त्याचा केला, अजून ड्रायफ्रूटचं आलं होतं त्याचा केला. म्हणजे एका दिवशी 5 ते 6 मला रील्स असतात, त्या मला शूट करावं लागतात, नंतर त्या मला एडिट करावं लागतात, नंतर मला त्या पोस्ट करावं लागतात. त्याच्यामुळे माझा संपूर्ण दिवस ना याच्यातच जात असतो. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर ड्रायफ्रूट्सचं जे आहे ना, ड्रायफ्रूट्स ठेवायचं ते पण आले होतं. हे पण खूप सुंदर आहे आणि छान आहे. म्हणजे आपल्याकडे नाही का दिवाळी दसऱ्याला पाहुणे वगैरे येतात तर ड्रायफ्रूट सोप सुपारी ठेवायसाठी खूप छान आहे. मला हे सर्व आवडते आणि ठेवण्याची इच्छा पण असते, परंतु प्रॉब्लेम असा आहे की आपलं काही स्वतःचं घर नाही आहे. त्याच्यामुळे आपलं जेव्हा स्वतःचं घर होणार तेव्हा मी ह्या सर्व वस्तू बोलावणार आणि ठेवणार, कारण आता 10 वेळा इथून तिथं इथून तिथून सामान हलवा लागते, त्याच्यामुळं मला आवडत नाही ते घ्यायला. तर ह्याची पण लिंक मी टॅग प्रोडक्ट्समध्ये देणार आहे. आणि हे तोरणं, त्याच्यानंतर ह्या तोरणाचं पण शूट करून घेतला, तुम्ही बघू शकता. तर एकाच दिवशी एवढे आयटम येतात, एवढे आयटम येतात आणि संपूर्ण दिवस नुसतं शूटमध्ये जातो, कारण दिवाळीपर्यंत भरपूर मला काम आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की दिवाळीपर्यंतच म्हणजे हे काम आहे, म्हणजे जास्त काम आहे हे सांगायचं आहे मला. तसं तर रेग्युलर काम आहेच मला त्यांचं मिशो आणि फ्लिपकार्टचं. तर तू बघू शकता, त्याच्याचमुळे माझे ना इकडे खूप कमी ब्लॉग येत आहे आणि माझं स्वतःच्या प्रगतीवर लक्ष आहे. लोक मला काय म्हणतात, लोक मला काय बोलतात याच्याकडे मी अजिबात लक्ष देणार नाही. मी बेस्ट आहे, मी बेस्ट आई आहे, मी बेस्ट मुलगी आहे, एवढं मला माहिती आहे. बायको बनायचा मला अजिबात कोणाचा बेस्ट शौक नाही आहे. तर असा होता आजचा ब्लॉग आणि आजचा लुक, आजचा फ्लॅट, आजचे सर्व प्रोडक्ट हे तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये दिसणार आहे. फ्लॅट कसा वाटला नक्की सांगा, माझा निर्णय कसा वाटला ते सुद्धा नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन गुड न्यूज, नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन विचारांसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.